कुसूरच्या सरपंचपदी उदयसिंह कदम. कुसूर तालुका कराड येथे नुकत्याच पार पडलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये विलासराव पाटील उंडाळकर व डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या गटाने शेतकरी पॅनेलच्या माध्यमातून निवडणूक लढवत माजी मुख्यमंत्री गटाचा 10-0 असा पराभव करून विरोधी गटाचा धुव्वा उडवला. रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष पद भूषवणारे, कर्मवीर अण्णांना प्रेरणास्थान मानणारे, शिक्षण क्षेत्रात बहुमोल योगदान असणारे दानशूर बंडू गोपाळा मुकादम तात्या यांचे नातू म्हणजेच उदयसिंह कदम. उदयसिंह कदम हे थेट जनतेतून सरपंचपदी मोठ्या मताधिक्याने निवडून आले आहेत. त्याचबरोबर सदस्यपदी संतोष पवार, रेखाताई भिसे, कांता कराले, माणिक पाटील, दिलीप मोरे, पुष्पा सुतार, विकास कंक, माधुरी मोरे, अर्चना शिंगारे निवडून आले आहेत. गावाला सुशिक्षित व युवा सरपंच मिळाल्याने युवा वर्गात आनंदाचे वातावरण आहे. पंचनामा न्यूजसाठी उपसंपादक नितीन खरात.